सूरज गांगर्डे आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो.
नमस्कार, माझे नाव श्रावणी नारायण गांगडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो.
नमस्कार, माझे नाव आरती प्रकाश भिवाई आहे. आम्ही सर्वजण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एक नेरळ केंद्र आंधळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहोत.
आज आपल्या बावन्नव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आमचा विषय आहे नैसर्गिक शेती व आमच्या प्रयोगाचे नाव सेंद्रिय खताद्वारे नैसर्गिक शेती.
आ- आता आपण जाणून घेऊया सेंद्रिय शेती. ही शेती नैसर्गिक शेतीचा एक प्रकार आहे. यामध्ये कृत्रिम रासायनिक खते, कीटकनाशके व व वाढ नियंत्रित करणारे खते कमीत कमी वापरून किंवा न वापरून शेती करणे.
रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खते, पिकांना अंशे, जनावरांना खत जसे शेणखत, गांडूळ खताचा वापर केला जातो.
आता आपण जाणून घेऊया सेंद्रिय खताचे फायदे. पहिला फायदा, या शेतीमध्ये मातीचा आरोग्य, पर्यावरणाचा समतोल या गोष्टींना प्राधान्य दिले जाते. त्यामुळे मातीची धूप कमी होते व जलप्रदूषण होत नाही.
सेंद्रिय खताचा दुसरा फायदा, या खतामुळे पाण्याची गुणवत्ता टिकून राहते.
सेंद्रिय खताचा चौथा फायदा, याचा मुख्य उद्दिष्ट उच्च गुणवत्तेचे अन्न तयार करणे हे आहे.
आता आपण जाऊया प्रयोगाकडे. सर्वप्रथम ही आहे आपली शेती. शेतामध्ये तयार झालेला पाला पाचोळा जमा करणे व त्या कचऱ्याचे दोन भागात विभाजन करणे, ओला कचरा व सुका कचरा.
सुक्या कचऱ्यामध्ये आपण पिकलेली, गळून पडलेली पाने, जनावरांची सुकी विष्ठा, पीक कापणीनंतरचा कचरा हे तुम्ही सुक्या कचऱ्यामध्ये वापरू शकता.
दोन प्रकारचा कचरा वेगळा केल्यानंतर त्याला मोठ्या टाकीच्या जागेत टाकावा. ही सर्व प्रक्रिया करत असताना त्यामध्ये कडुलिंबाच्या पानांचा वापर करावा. त्यावर सुके कचऱ्याची एक लेअर बनवावी ओ ओ व ओल्या कचऱ्याची एक लेअर बनवावी आणि शेतातल्याच मातीची एक लेअर बनवावी. ही अशा चार पाच लेअर बनवाव्या व झाकण बंद करावे.
जवळपास तीस ते पंचेचाळीस दिवसात आपले सेंद्रिय खत तयार होईल.
शेतीसाठी लागणारे खत शेतीतूनच तयार करून करून आपण अन्नधान्य उत्पादन वाढवू शकतो. यालाच नैसर्गिक शेती असे म्हणतात. म्हणजेच नैसर् म्हणजेच न शेतातील कचऱ्याचे व्यवस्थापन देखील होते. म्हणजेच नैसर्गिक शेती व कचऱ्याचे व्यवस्थापन असे दोन उद्दिष्ट या प्रयोगाद्वारे आपण साध्य केले.
धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता.